किसी डिस्को में गोविंदाच्या सुपरहिट गाण्यावर गौरव मोरेचा जबरदस्त डान्स, जोडीला होती ही मराठी अभिनेत्री. प्रेक्षकांचा लाडका फिल्टर पाड्याचा बच्चन अर्थात अभिनेता गौरव मोरे लवकरच एका नव्या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याची प्रमुख भूमिका असलेला अल्ल्याड पल्ल्याड चित्रपट येत्या चौदा जूनला प्रदर्शित होणार आहे. या दरम्यान गौरव मोरे मराठी अभिनेत्री माधुरी पवार यांनी केलेला जबरदस्त डान्स यांच्या सोशल मीडियावर चर्चेत आला आहे. गौरव आणि म माधुरीच्या ह्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. गौरव भावा मस्त रे नाद खुळा अशा कमेंट त्याला मिळत आहे. दरम्यान अल्ल्याड पल्ल्याड चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर गौरव मोरे, सक्षम कुलकर्णी, सुरेश विश्वकर्मा, भाग्यम जैन, अनुष्का पिंपुटकर आदी कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका या चित्रपटात आहे. याशिवाय गौरव मोरेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने नुकतीच महाराष्ट्राच्या हास्यजत्रा कार्यक्रमात एक्झिट घेतले आहे आणि सध्या मॅडनेस मचाएंगे या हिंदी कॉमेडी शोमध्ये प्रेक्षकांना तो खळखळून हसवत आहेत. धन्यवाद.